गाड्या. शुभ संध्याकाळ. चहा झाला का सर्वांचा? प्लीज कमेंट करा, लाईक करा.
आता आले त्याचं टायमिंग धरतात.
बोला, लाईक करा, कमेंट करा प्लीज. चष्मा आणले का? बोला अपर्णाताई. हाय म्हणतायत. हाय, कशा आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. चहा झाला का? चहा झाला का सर्वांचा? चष्मा आणायचा. शुभ सायंकाळ सर्वांना. त्याचं हे स्टँड पाहिजे सेल्फीच. बोला, लाईक करा, कमेंट करा. हे समोर दिसत आहे ते आमच्या कागलचं नवोदय विद्यालय आहे. हे पहा, हे नवोदय विद्यालय आहे. संध्याकाळी असंच फिरण्यासाठी आम्ही आलेलो. आणि हा समोरचा रस्ता जातो तो सांगावला जातो. निसर्ग बघू शकता तुम्ही आमच्या इथला. इकडून इकडं अशी नारळीची झाडं वगैरे आहेत. ही आधी शेती होती, ते सगळं प्लॉटिंग पडलेलं आहे आता. पूर्ण असं हे सगळं प्लॉटिंग पडलेलं आहे. एक दोन तीन बंगले झालेले आहेत तिथे. आकाश बघू शकता तुम्ही कसं दिसतंय.
बोला. अंजली सिंग, कसे आहे तुम्ही? मी छान आहे ताई, तुम्ही कसे आहात? तुम्ही कशा आहात अंजली ताई? मी छान आहे. आणि स्वागत आहे ताई तुमचं लाईव्ह वर. चहा झाला का तुमचा? मी पण छान आहे. Thank you ताई लाईव्हला आल्याबद्दल. व्हिडिओ बघता का तुम्ही माझे? कसे आहे तुम्ही? मी छान आहे ताई, छान आहे मी. कुठे आहे? आम्ही कोल्हापूर कागलमध्ये आहे. कोल्हापूर कागलमध्ये आहे आम्ही. व्हिडिओ कसे वाटतात ताई तुम्हाला? तुम्ही कुठून बोलताय ताई? अंजली ताई, गाव कोणतं तुमचं? तुमचे व्हिडिओ मस्त असतात. हा, thank you ताई. तुमचं गाव कोणतं ताई? पुणे. हा हा. आणखीन काय आवडेल ताई तुम्हाला माझ्या व्हिडिओतून बघायला? व्हिडिओ बघितल्यावर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा ताई. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमधनं काय बघायला आवडेल ते पण मला सांगत जावा. बोला, लाईक करा, कमेंट करा.
हे समोर आहे हे नवोदय विद्यालय आहे. कंटाळा आला की आम्ही इथे येतो बसायला प्लॉटिंग मध्ये या. खूप छान वाटतं इथं. बोला. जाऊ. उद्याला जरा इथे येऊन घेऊया.
हम्म.